आमचं म्हणणं एवढंच आहे की आगामी काळामध्ये परिस्थितीची काय निर्माण होईल त्या युद्धाला समोर जायची आपली तयारी राहिली पाहिजे हे प्रमुख ह्याचं उद्दिष्ट आहे आणि म्हणून मला मुद्दाम सांगितलं पाहिजे की आपली तयारी सर्व फ्रंटवर सर्व मतदारसंघात राहिली याचा अर्थ आम्ही काय त्यांच्यात लढ त्यांच्या लढतो असं नाही आहे आम्ही कोणाचे विरोध लढतो असं नाही घटक पक्षाचे लढतो असं नाही आहे माझं म्हणणं एवढंच आहे आमचे कार्यकर्ते त्यांना वाटते की साहेब काय होईल आघाडी तुम्ही सोडून द्याल जागा असं अजिबात काही ठरलेलं नाही आणि तुम्ही जर म्हणलात तर स्वबळावर सुद्धा निवडणुका आम्ही घालू शकतो हा निर्णय तुम्हाला घ्यायचा तुमचं जे मत येईल त्याप्रमाणे प्रविष्ठांना मी कळू मग तुम्ही म्हणणार साहेब आपली जागा आपण सोडणार आहोत मग कशाला भांगडी करायची कशाला बाहेर सरसलो नाही कशाला हे करायचं आहे असं अजिबात काही ठरलेलं नाही मला एवढंच सांगायचं आहे आपल्याला सर्वात जिथे आपल्याला पोषक वातावरण आहे नगरपालिकेत आहे जिल्हा परिषदमध्ये आहे त्या जागा आपल्याला सोडायच्या नाहीत त्या जागा अधिकाधिक प्रमाणात लढायच्या आहेत आणि म्हणून माझी भूमिका निश्चित आहे तुम्ही सांगाल त्या पद्धतीने निवडणुकीची तयारी मी करायचं